नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्तविजय कथासार, अध्याय 30. नरसी मेहतांचा व्याह्यांना आहेर. श्री गणेशाय नमहा. नरसी मेहतांच्या कन्येचा विवाह झाला होता. यथावकाश तिला ऋतुप्राप्ती झाली. तेव्हा तिच्या सासरच्या मंडळींनी रिवाजाप्रमाणे नरसींना फलशोभनाकरिता आमंत्रित केले. त्यावेळी त्यांच्या पत्नी म्हणाल्या, या प्रसंगी व्याह्यांकडे जायचे तर काही आहेर न्यायला हवा. त्याची काही व्यवस्था केली आहे काय? नरसी म्हणाले, अहेर द्यायला एका हरिनामाशिवाय माझ्याकडे दुसरे आहे तरी काय? त्यानंतर ते मुलीच्या सासरी गेले असता त्यांना रिकाम्या हाताने आलेले पाहून व्याह्यांकडील मंडळी कुत्सितपणे हसू लागली आणि म्हणाली, शिष्टाचार म्हणून यांना आमंत्रण पाठवले तर हे आले टाळकुटत. हे मुलीचे वडील आहेत ना? मग या प्रसंगी अहेर न आणता येणे हे यांना शोभते काय? यांना लोकलज्जा, चालरीत काही माहीतच नाही. हे एवढे निर्लज्ज कसे? ती कुजबुज ऐकून नरसींच्या मुलीला खूप वाईट वाटले. म्हणून त्यांना एका बाजूला नेऊन ती म्हणाली, बापू, तुम्ही कशाला इकडे आलात? हे लोक काही बाही बोलून तुम्हाला चेष्टेने हिनवत आहेत आणि ते ऐकून मला लाज वाटत आहे. तेव्हा नरसी म्हणाले, बाळा, कशाला काळजी करतेस? देव आपल्या पाठीशी असताना मनात शंका घेऊ नकोस. आता काय करायचे ते मी पाहतो. मग ते व्याह्यांकडील मंडळींना म्हणाले, तुम्हाला काय काय अहेर हवे आहेत ते मला सांगा. ज्यांना जे हवे असेल ते त्यांना विचारून त्याची यादी माझ्याकडे द्या. ते ऐकून लोकांना हसू आवरेना. हे दरिद्री गृहस्थ आपल्याला काय आहेर देणार? हाच भाव त्या सर्वांच्या चेहऱ्यावर दिसत होता. तेव्हा एक कुत्सित मनुष्य खरोखरच कागद घेऊन आला व प्रत्येकाला त्याची आवड विचारून यादी तयार करू लागला. मग नरसींनी त्यालाही हवा असलेला अहेर त्या यादीत लिहिण्यास सांगितला. तेव्हा त्याने स्वतःचे नाव लिहून त्यापुढे एक दगड असे नमूद केले व लोकांना उद्देशून म्हणाला, मी यादी तयार केली आहे, पण याचा काही उपयोग होईल असे मला वाटत नाही.
ते बोलणे ऐकून नरसी शांत बसले. त्यांनी ती यादी घेतली आणि अत्यंत प्रेमाने श्रीकृष्णांचे स्तवन केले. ते म्हणाले, हे प्रभू, तुम्ही दीनदयाळ आहात, भक्तवत्सल आणि अनाथांचे नाथ आहात. तुम्ही आपल्या भक्तांचे सर्व कौतुक पुरवता. म्हणून तुमचा हा सेवक भक्त नरसी तुम्हाला अशी विनंती करत आहे की याला टाकू नका, याची उपेक्षा करू नका. तेव्हा त्यांच्या करुणा वचनांनी भगवान श्रीकृष्ण परमसंतुष्ट झाले. त्यांनी एका ब्राह्मणाचे रूप घेतले व यादीमध्ये समाविष्ट असलेले अहेराचे सर्व सामान घेऊन त्यांच्या व्याह्यांच्या द्वारी आले. त्यांना पाहून मंडळींनी चौकशी केली. तेव्हा ते म्हणाले, मी नरसी मेहतांच्या दुकानावर गुमास्ता आहे. मी द्वारकेस राहतो आणि या समयी तुम्हा सर्वांसाठी अहेर घेऊन आलो आहे. पण ते ऐकूनही लोकांना त्यांची अंतर्खूण कळली नाही. भगवंताची माया म्हणतात ती हीच. तिच्यामुळेच ते जवळ असूनही दिसत नाहीत. असो. त्यानंतर ब्राह्मणरूपी श्रीहरींनी अहेराच्या यादीचा कागद मागून घेतला आणि ज्यांना जे हवे होते ते ते त्यांना देऊ लागले. घरच्यांना अहेर देऊन झाल्यावर त्यांनी त्या सोहळ्याला उपस्थित असलेल्या सर्व ग्रामस्थांनाही वस्त्र अलंकारादी भेटवस्तू देऊन संतुष्ट केले. अशा प्रकारे भक्त कार्यासाठी सदैव तत्पर असलेल्या भगवंतांनी नरसींच्या व्याह्यांना आपली दिव्य लीला दाखवली. त्यावेळी त्यांची हेटाळणी करणाऱ्या यादी लेखकालाही भगवंत विसरले नाहीत. समवेत आणलेला एक दगड त्यांनी स्वहस्ते त्याच्या डोक्यावर दिला. ते दृश्य पाहून सर्व मंडळी हसू लागली. त्यांनी फुटक्या नशिबाचा म्हणून त्याची थट्टा केली. अशा प्रकारे सर्वांना अहेर देऊन झाल्यावर ते विप्ररूपी भगवंत तेथेच अदृश्य झाले. ते पाहून सर्वांना नरसी मेहतांचा अधिकार समजला. त्यांनी त्यांना अत्यादराने वंदन केले. व्याह्यांकडील कार्यक्रम व्यवस्थित पार पडला. नरसी आपल्या मुक्कामाच्या गावी म्हणजे जुनागडला परतले. तेथे श्रीकृष्णांचे मनोभावे दर्शन घेतले आणि प्रसंगाला धाव घेऊन मुलीच्या सासरी आपली पडती बाजू सावरली म्हणून कृतज्ञतेने श्रीकृष्णांचे चरण धरले.
तेव्हा सर्वांना आपण आहेर दिलेत, पण नरसींना गौरवले नाही, म्हणून भगवंतांनी स्वतः स्वतःच्या गळ्यातील तुलसीयुक्त पुष्पमाला स्वहस्ते काढून नरसींच्या गळ्यात घालून त्यांचा सन्मान केला. नरसींच्या कीर्तनाचे एक वैशिष्ट्य होते. ते कीर्तनाला उभे राहिले की श्रीकृष्णांच्या मूर्तीवरील हार त्यांच्या गळ्यात येऊन पडे. ही गोष्ट तेथील मंडूक राजाला कळताच त्याने त्या प्रसंगी स्वतः उपस्थित राहून प्रचिती घेण्याचे ठरवले. त्यांची परीक्षा घेण्यासाठी त्याने श्रीकृष्णांचे दर्शन घेऊन त्यांच्या गळ्यातील हार सुई दोऱ्याने त्यांच्या अंगरख्याला शिवून टाकला. त्यानंतर नरसींना उद्देशून तो म्हणाला, तुम्ही खोटे चमत्कार करून लोकांना ठकवता असे मी ऐकले आहे. आजच्या कीर्तनात मूर्तीवरील हार तुमच्या गळ्यात आला नाही तर मी तुम्हाला शिक्षा करीन. तेव्हा नरसींनी कीर्तनास प्रारंभ करून करुणावचनांनी श्रीहरींची खूप आळवणी केली, पण देवकंठीची माळ त्यांच्या गळ्यात आली नाही. तेव्हा त्यांच्या खोटेपणाचा संताप येऊन राजा त्यांना शिक्षा देण्याचा विचार करू लागला. मग मात्र नरसींना राहवले नाही. ते भगवंतावर रागावले आणि म्हणाले, भगवंता, आता मुकाट्याने हार टाका. या त्यांच्या बोलण्याने श्रीकृष्णांना मोठे कौतुक वाटले. त्यांनी आपली लीला दाखवली व दुसऱ्याच क्षणी मूर्तीच्या गळ्यातील हार त्यांच्या गळ्यात येऊन पडला. ते पाहून राजा चपापला. त्याने हाराला मारलेले टाके तपासून पाहिले. ते अगदी जसेच्या तसे होते. तेव्हा तो वरमला. त्याने नरसींचे पाय धरले आणि म्हणाला, महाराज, आपण थोर वैष्णव आहात. लोकांचे ऐकून मी तुम्हाला अकारण छळले. माझ्या या अपराधाबद्दल मला क्षमा करा. मग तो नगरात निघून गेला आणि नरसी मेहता पुन्हा हरिभजनात मग्न झाले. अध्याय 30वा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.